नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेमधील लक्ष्मी ही भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांनी साकारली आहे. आज आपण लक्ष्मी साकारत असलेल्या अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांच्याबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊया. अनेक वेबसाईट किंवा सोशल मीडिया पेजेसवर आपण हर्षदा खानविलकर यांचे लग्न दिग्दर्शक संजय जाधव यांच्यासोबत झाल्याची बातमी ऐकली असेल, पण ही पूर्णतः खोटी बातमी आहे. तर हर्षदा खानविलकर या बावन्न वर्षाच्या असून ते अजूनही अविवाहित आहेत. तर दिग्दर्शक संजय जाधव यांचं लग्न झालं असून त्यांच्या पत्नीचे नाव प्रोमिता जाधव असे आहे. तर मग संजय जाधव आणि हर्षदा खानविलकर यांचं नातं काय? तर हर्षदा खानविलकर आणि संजय आणि संजय जाधव हे दोघेही खूपच चांगले मित्र असून बिझनेस पार्टनर देखील आहेत. या दोघांचे एक प्रोडक्शन हाऊस आहे आणि या अंतर्गत ते मालिका चित्रपटांची निर्मिती करत असतात. तसेच हर्षदा खानविलकर तसेच हर्षदा खानविलकर या लुक डिझायनर देखील आहेत. संजय जाधव यांच्या दुनियादारी या चित्रपटासाठी त्यांनी सर्व कलाकारांचे लुक डिझाईन केले होते. तर लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मीची भूमिका तुम्हाला आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.